नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेमध्ये एम्प्लॉयरने कॅन्डिडेटची Attendance कशी भरावी याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो सर्वात अगोदर तुम्हाला वेबसाईटवर इथे येणं गरजेचं आहे. cmykpy.mahaswayam.gov.in search बारमध्ये या वेबसाईटला सर्च केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर याल. वेबसाईटवर आल्यानंतर Employer log in या टॅबला क्लिक केल्यानंतर विंडो इथे ओपन होणार आहे. Log in into your employer account. इथे जो युजर ID तुमचा असेल तो युजर ID तुम्हाला टाकायचा आहे, पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा इथे दिलेला आहे तो कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं लॉग इन इथे ओपन होणार आहे. इथे बरेचसे ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत. यापैकी महत्त्वाचं जे ऑप्शन आहे ते आहे Candidate Attendance. सो या Candidate Attendance ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. Candidate Attendance या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने विंडो इथे ओपन होणार आहे. सो ज्या कॅन्डिडेटची ऑलरेडी तुम्ही Attendance भरलेले असेल त्यांचे व्हाउचर्स, इन्व्हॉइस नंबर तुम्हाला इथे दिसणार आहे आणि ज्या कॅन्डिडेटची Attendance तुम्हाला भरायची आहे ते तुम्हाला ॲड न्यू Attendance या ऑप्शनला इथे क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर मंथ तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. सो ऑगस्ट किंवा सप्टेंबर या महिन्याची जर तुम्हाला Attendance फिल करायची असेल तर तो मंथ तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. मंथ सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिसणार आहेत की टोटल कॅन्डिडेट त्या एम्प्लॉयरकडे 293 आहेत. त्यापैकी कॅन्डिडेट विथ कंप्लीट Attendance 101 कॅन्डिडेटची Attendance भरली गेली आहे आणि कॅन्डिडेट विथ पेंडिंग Attendance 192 कॅन्डिडेटची Attendance अजून भरायची बाकी आहे. सो खाली इथे कॅन्डिडेट अटेंडन्सच्या डिटेल्स तुम्हाला इथे शो होणार आहेत. यामध्ये तो कॅन्डिडेट किती दिवस अबसेंट आहे तेवढाच नंबर तुम्हाला फक्त पुटअप करायचा आहे. सो एखादा कॅन्डिडेट त्याची जॉईनिंग डेट 22/8/2024 असेल तर तो कॅन्डिडेटने जॉईन केल्यापासून तो जर 0 दिवस अबसेंट असेल तर तुम्हाला 0 इथे टाकायचा आहे. त्यानंतर त्या कॅन्डिडेटची स्टायपेंड इथे कॅल्क्युलेशन केली जाईल. 10 दिवसाची त्याची स्टायपेंड इथे 3225 रुपये होते. तो कॅन्डिडेट जर एक दिवस अबसेंट असेल तर एक दिवस तुम्हाला अबसेंट इथे दाखवायचा आहे. एक दिवस अबसेंट असल्यानंतर त्याची स्टायपेंड जी आहे ती 9 दिवसाची त्या पद्धतीने प्रो रेटा बेसिस या पद्धतीने त्यांचं कॅल्क्युलेशन करून त्याला स्टायपेंड इथे पेएबल ही असणार आहे. सो अशा पद्धतीने त्या कॅन्डिडेटची Attendance तुम्ही फिल केल्यानंतर लास्ट ऑप्शनला तुम्हाला यायचं आहे. सो तुमच्या लॉग इनमध्ये जर 5 कॅन्डिडेट असतील तर पाचही कॅन्डिडेटची अटेंडन्स तुम्हाला इथे फिल करायची आहे. 5 कॅन्डिडेटची अटेंडन्स वरती फिल केल्यानंतर त्यांचे अबसेंट दिवस टाकल्यानंतर तुम्हाला खाली शेवटी ऑप्शनमध्ये यायचं आहे. इथे डॉक्युमेंट्सचा टॅब दिलेला आहे. यात single muster sheet for all selected candidates. So त्या 5 कॅन्डिडेटची तुम्ही अटेंडन्स भरत असाल तर त्या 5 कॅन्डिडेटचं जे मस्टर तुम्ही मेंटेन केलं असेल ऑगस्ट महिन्यासाठी किंवा सप्टेंबर महिन्यासाठी, तर त्या मस्टरची प्रमाणित केलेली कॉपी, त्या पाचही कॅन्डिडेटच्या मस्टरची प्रमाणित केलेली कॉपी तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. म्हणजे जे हेड ऑफ डिपार्टमेंट असतील, जे कार्यालय प्रमुख असतील, त्यांच्या साईन शिक्क्याने ती अटेंडन्स तुम्हाला प्रमाणित करायची आणि त्याची सिंगल PDF, पाचही कॅन्डिडेटची सिंगल PDF बनवून तुम्हाला इथे अपलोड करायची. अपलोड केल्यानंतर ॲड डॉक्युमेंट्स या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ती डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे शो होणार आहे आणि वरील संपूर्ण माहिती ही तुम्ही क्रॉस चेक केलेली आहे, त्याच्या बँक डिटेल्स चेक केलेले आहेत. या पद्धतीने इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सबमिट बटन तुम्हाला इथे प्रेस करायचं आहे. सबमिट बटन तुम्ही प्रेस केलं की एक इन्व्हॉइस नंबर तुमच्या इथे जनरेट होणार आहे. तो इन्व्हॉइस नंबर तुम्हाला नोट करून ठेवायचा आहे. फ्युचरमध्ये तुम्हाला त्या इन्व्हॉइस नंबरनेच तुमच्या कॅन्डिडेटची स्टायपेंड अप्रुव्हलसाठी मदत होणार आहे. सो याबद्दल काही समस्या असतील किंवा काही अडचणी असतील किंवा अटेंडन्स संबंधित कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व मार्गदर्शन केंद्र या ऑफिसला तुम्ही व्हिजिट करू शकतात, या कार्यालयाला भेट देऊ शकतात आणि तिथे तुमच्या समस्या या नक्कीच सोडवल्या जातील. Thank you, धन्यवाद, जय हिंद.